अ, मराठा कुणबी नोंद समिती सहाय्यक समिती आपली परभणीतर्फे अ, रोजच्या रोज आम्ही आपल्या मराठा बांधवांना आवाहन करत आहोत. ज्यांच्या कुणबी नोंदी नॅचरली निघाल्या त्यांनी डायरेक्टली त्यांचं ऑनलाईन चालू होईल, परंतु ज्यांच्या कुणबी नोंदी नाहीत त्यांनी जरांगे पाटलांना सांगितल्याप्रमाणे आपल्याला संमतीपत्र किंवा शपथपत्र जोडायचे आणि त्या अंतर्गत मग आपल्या हैदराबाद गॅजेटच्या जी आरनुसार आपण इथे आपल्या बांधवांना मदत करत आहोत. तर आजच्या घडीला आपल्या दिवसभरातून अनेक बांधवांचे अनेक जे काही प्रश्न आहेत, आत्ताच इथून एक गिराम सर म्हणून गेले, त्यांना आम्ही ती लिंक जुळून दिली संमतीपत्राची. पुण्याहून आलेला व्यक्ती जवळपास पाच दिवस इथं होता, परंतु लिंक जुळाली, काम झालं. तसेच आपले नागनाथराव देशमुख आहेत, मिरखेलचे सरपंच, तसेच शिवसेनेचे नेते आहेत आपले, इकडे आपले घाटगे मामा आहेत. प्रत्येक जणाला आपल्याला एक एक मिनटं सगळेजण आपले आपले जे काही अडचणी आहेत ते बोलून दाखवतील आणि ह्याच अडचणी आपल्याला आपल्याला इथं तहसील कार्यालय असेल किंवा एस डी एम ऑफिसमध्ये नंतर मीटिंगमध्ये मांडायचे आहेत. तेव्हा मी आपल्या नागनाथरावला एक विनंती करतो की एक ते दोन मिनिटात आपण आपली अडचण आणि काय काय आजपर्यंत केले ते सांगायचं. समोर आहे.
आम्ही सातत्यानं जनसेवा करत असतो. तर यामध्ये बऱ्याच जणांच्या अशा सम समस्या आहेत. काही जणांकडे कागदपत्र जुने पुराणे जे आहेत, एकोणीसशे जरांगे पाटीलांनी सांगितले की एकोणीसशे अडुसष्टच्या पूर्वीचे, ते तर प्रत्येकापाशी निघतच आहेत. पण आपल्या इथं जे काही आहेत ते कागदपत्र निघून देखील आपल्या इथं समिती जी स्थापन केली, पण ती स्थामित समिती आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये तरी आत्तापर्यंत कुठेही आलेली नाही.
आलेलं नाही,
याचा सर्वात मोठा खेद आहे. पण आपली समिती येण्यासाठी आपल्याला यापुढे जास्तीत जास्त पद्धतीने मराठा समाजाला मराठा समाजाच्या वतीने आपल्याला सर्वांना मिळून पुढाकार घ्यायचा आहे. आणि गाव लेवलच्या पातळीवर जे समिती, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक आणि तलाठी यांना ज्यावेळेस आपण इन्क्वायरी म्हणजे चौकशी केली असता त्यांच्याकडून सदर उत्तर असं येत आहे की आमच्याकडून एस डी ओ किंवा कलेक्टर ऑफिसमधून जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडून कोणत्या प्रकारच्या आम्हाला सूचना आल्या नाहीत.
काही सूचना नाही, म्हणजे सगळं अवमेळ आहे.
त्यामुळे हां संपूर्ण अवमेळ आहे. त्यामुळे ती समिती म्हणतात की आम्ही सांगू शकत नाही, कारण आम्हाला समितीच्या अजून कोणत्याही प्रकारचे निर्णय मिळालेले नाही. अजून बाकीची काही माहिती बरीच.
तुम्ही सांगा तुमची गावची काय अडचण आहे.
नमुना नंबर तेहतीस.
आधी नाव सांगा तुमचं.
गावाचं गावाचं नाव अमरापूर येथील कुणबी नोंदणी सोडण्यासाठी आम्ही इथं आलो, तहसील ऑफिसला आलेले आहे. तरी आम्हाला काय अडचण येत आहे तरी आम्ही सरला विचारलं.
ठीक आहे, त्यांचा जो काही तेहतीस चौतीसचा मुद्दा आहे भूमी अभिलेखचा, त्याच्यासाठी आपण कलेक्टर ऑफिसला निवेदनं दिले. त्या संदर्भात आपलं जे पिंगळी गाव असेल, मिरखेल असेल, पोखरणी असेल, मोठी गावं, यांचं जे रेकॉर्ड मिसिंग आहे, कलेक्टर साहेबांना सांगितले मीटिंग लावून आपल्याला कसं उपलब्ध करता येईल ते बघूया. आणि माननीय आपल्या खासदार साहेबांनी पण भूमी अभिलेखला दोन तीन फोन केलेत, तेव्हापासून कामं सुरळीत झाले. सरला बोलू.
आज आपण बघतो सत्तर ते पंच्याहत्तर वर्षाच्या लढ्यानंतर या दोन वर्षामध्ये जो तीव्र लढा जा लढल्या गेला, जे संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील यांच्या मार्गदर्शनानं संपूर्ण महाराष्ट्र पिंजून त्यांनी मा मराठवाडा महाराष्ट्रातील व म विशेष म्हणजे मराठवाड्यातील बांधवांना हे एक पंच्याहत्तर वर्षाचं एक भेट दिली असे आपण म्हणू.
रमेश भाऊ पुढे थोडा आवाज येतो.
आज परंतु आज असं होत आहे, आम्ही बऱ्याच दिवसापासून इथं बसलेलो आहेत. इथं समिती स्थापन केली आहे, पण त्या समितीचा कुठंही नामोल्लेख नाही. ते कुठलाही आम्हाला एक काडीचं एक टक्का सपोर्ट करत नाहीत. आम्ही पक्का बुक असो, ते एकतीस चौतीसचं हे असो किंवा खासरा असो, त्या बाबतीत आम्ही सर्वांना मदत करत आहोत इथं. तर एक खेद आहे, कुठंही शासन इथं आम्हाला मदत करत नाही.
हां बोला ना अर्जुन पाटील. बरं बरं बरं.
शासना तरी वरी शासनाला वरच्या स्तरावरून शासनाला इथल्या ज्या समिती आहेत त्यांना एक दबाव आणून कार्य करण्यास सांगावं ही आमची विनंती आहे.
हो कुठली? हो हो संपणार ना. हो तुम्हाला म्हणजे आजपासून बसणार आहेत का उद्यापासून?
या माझं नाव बाबाराव यशवंतराव गाडगे, राहणार ब्राह्मणगाव, तालुका जिल्हा परभणी.
हां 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 हां.
जे आपला जो युद्ध आहे जरांगे पाटील त्यांचे जे आदेश आहेत की बाबा मराठी समाजाला कुणबी नोंद मिळण्यासाठी तहसील कार्यालयामध्ये संपर्क साधला पाहिजे आणि त्याच्यावर समिती नेमली पाहिजे.
चांगली चांगली गोष्ट आहे मग आजपासून सुरुवात करायला. हो आम्ही येतो भेटायला. हां हां हां
सध्या आमचे आदरणीय गरुड साहेब, आमचे मोरे एकनाथराव मोरे हे सध्या शेतकऱ्याचं ह्या मराठी समाजाचं कुणबी प्रमाणपत्र नोंदीसाठी या ठिकाणी तहसीलमध्ये बसून आहे.
करू ना, कोशिश करू आपण. हां
म्हणून ही जर समिती आपण स्थापन केली आणि जी आहे अजून ती काय कोणी अंमलात आलेली नाही, त्यासाठी अंमलात येण्यासाठी त्यांनी सुद्धा तहसीलमध्ये येऊन बसून गोरगरीब मराठ्याचे कामं करावं आणि त्यांना तातडीनं ही नोंद काढून त्याच्या पसरे आपण पोहोचली पाहिजे.
नाही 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 आपल्याला दो उद्या ना आज उद्याच बसायचं ना दोन दिवस. हां हां बरं
का तर आपण कोणाचे तरी देणेदार आहोत. ही देणं तुम्ही समाजसेवेमधून केलं पाहिजे. तसं जरांगे पाटलानं एक देणं म्हणून त्यांचं कर्तव्य म्हणून मराठी समाजाला या मुंबईमध्ये दोन ऑक्टो दोन सप्टेंबरनं दोन सप्टेंबर माझा होता सप्टेंबरमध्ये दोन हजार सप्टेंबरमध्ये ही लढा मोठा उभा करून त्याची घोषणा करून आपला मराठा समाजाला त्या दिवशीपासून आपण नोंदी काढायला सुरुवात झाली.
ठीक आहे ना, आपण आता इथं थोडंसं हे झाल्यावर मी तिथे येतो ग्राउंडमध्ये जाता जाता. मग आपल्याला इकडून कोणाकडून बी काय मदत घेता येते बघू बाहेरच्या लोकांची. हां ते आमदार लोकांकडून
ना तर नोंद ही आपल्याला काही माहीत नव्हती. म्हणून मित्र हो, आपल्याला उद्याच्याला ही नोंद मिळाली तर आपण ओबीसीमधून आपल्याला जे काही पुढे कामं होतील ते सोपे पडतील आणि अडचणी येणार नाही.
बरं बरं मी काय करतो, आमच्या सगळ्या सहकार्याला बोलतो. आ आपल्या सहकार्यालाच बोलू आपल्या त्यांच्याकडून.
म्हणून पर माणसाने तन मन धनाने या ठिकाणी अमरापूरचे सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत कार्यकर्ते, यांनी सुद्धा आपल्या गावात मदत करा.
हां त्यांच्याकडून काय कलेक्शन होतं आहे आणि मग मी तुम्हाला डायरेक्ट जाहीर करण्यापेक्षा तिथं हे करून देतो मी. हां.
मी ब्राह्मणगावचा, म्या मदत करा, आमचे मोरे आहेत, गरुड साहेब आहेत, तशी माझी विनंती. आणि आपण जर एकूण एकाला जर सांगड घाला रे सांगड घाला, ही सांगड आपण एकूण एकाला जर घालून जर हे कामं केले तर सगळ्याला काय होतं शक्य होईल. का तर आपण सगळे या ठिकाणी येऊ शकत नाही.
तर आपण सर्वांना मदत करू आणि केली पाहिजे हीच प्रेरणा या ठिकाणी ठेवून अत्यंतपणे या ठिकाणी आमचे गरुड साहेब, आमचे मोरे साहेब एकनाथ हे सहकार्य करीत आहेत. एवढंच बोलतो, या ठिकाणी थांबतो. आणि जेही मदत आम्हाला या ठिकाणी असेल, ज्या गावचा असेल त्या ठिकाणी सुद्धा आम्ही इथून त्या संगे त्या संगे जाऊ आणि त्याची नोंद काढून त्याच्या हातामध्ये त्याचा आरक्षणाचं प्रमाणपत्र देऊ, हीच या ठिकाणी मी प्रार्थना करतो. जय जवान, जय किसान.
चालेल. बोलते.